काही महिन्यापूर्वी वन ऑफ the कट्टर फॉलोअर्सने ॲक्च्युली माझ्याबरोबर फोनवरती एक डिस्कशन केलेलं होतं आणि सिमिलरली आजच्या व्हिडिओमध्ये पण एक प्रश्न आपल्या वन ऑफ the कट्टर फॉलोअरने जो विचारलेला आहे की मला जर शेअर मार्केटचा बिझनेस करायचा असेल तर दुसऱ्यांचा मी CAPITAL घेऊन आपण हे काम करू शकतो का? ते कमेंट आपण पूर्ण डिटेलमध्ये वाचून घेऊया, इंटरेस्टिंग कमेंट आहे. ओके, आणि इतर ॲडिशनली माझ्या साईडनी काय महत्वाचे टिप्स ज्या लोकांना शेअर मार्केट याचा बिझनेस म्हणून बघायचं असेल तर काय करायला लागेल, लोकांचं CAPITAL वापरायचा का महत्वाचं, ह्या काही महत्वाच्या गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. विषय एकदम वेगळा आहे, विषय गंभीर आहे, ओके, खूप महत्वाचा आहे, म्हणून एंड पर्यंत व्हिडिओ जरूर बघा, भले तुम्ही प्रॉफिटेबल असाल किंवा लॉस मेकिंग असाल. माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, आपली फ्री वेबिनार सिरीजच्या बॅचेस एक दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑफर काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. ओके, एनिवेज तुम्ही मेसेज करा माझ्या टीमला, तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस, माझी टीम तुम्हाला सगळे डिटेल्स पाठवूनच देईल. पण प्रत्येक मराठी माणसाने आपली फ्री वेबिनार सिरीजची बॅच जॉईन केलीच पाहिजे. थोडीशी मेहनत डेफिनेटली घ्यायला लावणार आहे, पण जॉईन करून पहिली पायरी म्हणजे आपलं टोटली पूर्ण माझं जे नॉलेज आहे ते शिकून घ्या. सर्वप्रथम तर आपण त्यांचं कमेंट काय आलेलं आहे, ओके, वाचून घेऊया. आणि माझी अपेक्षा आहे की प्रत्येकाचं मराठी माणसाचे असे कमेंट्स तुम्ही देत राहा, कारण त्याच्यामधनं मला काहीतरी इंटरेस्टिंग माझा इनपुट तुम्हाला देता येईल. ऑलराईट, धन्यवाद महेश सर, तुम्ही ग्रेट आहात, एक्सेट्रा एक्सेट्रा, असे कमेंट्स मला खूप आवडतात, प्रश्नचिन्हच नाहीये, पण असे काही कमेंट्स तुम्ही डेफिनेटली टाका जेणेकरून सगळ्यांना फायदा होईल आणि त्याच्यावरती एक व्हिडिओ क्रिएट होऊ शकतो. ऑलराईट, थोडा वेळ लागेल प्रत्येकाची कमेंट्सवरती व्हिडिओ क्रिएट करायला, पण स्टेप बाय स्टेप सगळ्यांचे व्हिडिओ क्रिएट करतोय. ओके, जरा विमानाला जाऊ दे, बॅकग्राऊंडमध्ये विमानाचा आवाज येतोय जरा. ऍक्च्युली लंडन आहे, लंडनच्या आकाशात कंटिन्युअसली विमानं जातात हिथ्रो एअरपोर्टचे. I mean is coming back. संतोषजींचा question असा आहे की दादा मला पण तुमचं एक हेल्प हवी आहे. ओके, मला एक सजेशन हवं आहे तुमचं. मी पण मार्केटमध्ये सुरुवात तुमच्या फ्री कोर्स करून चालू केली होती एक तीन ते चार वर्षापूर्वी. म्हणजे मला वाटतं हे कोविडच्या काळामध्ये, हे माझ्या कोविड नंतर ऍक्च्युली आपली फ्री वेबिनार सिरीज मध्ये जॉईन केलेली होती. म्हणजे ऑलमोस्ट चार वर्ष माझी फ्री वेबिनार सिरीज झाले हे पण दिसतंय याच्यामधनं. ओके, सो चालू केली होती. त्यानंतर मी स्वतः शिकून युट्यूबवरती अजून थोडं नॉलेज घेऊन ट्रेडिंग चालू केली. पण माझी चूक झाली की मी डायरेक्ट सुरुवात ऑप्शन्स बाईंगने केली. ऑलराईट, तुमची चूक नाही, माझी पण चूक झाली, बऱ्याच लोकांची चुका झालेल्या आहेत आणि अजूनही चुका आपण करतो, अजूनही ऑप्शनमध्ये बाईंगमध्ये लॉसिंग लॉसेस आणि करतो. पण एनिवेज मलाही कळते की ऑप्शन आता हेजिंगसाठी ऑप्शन मेनली वापर केला पाहिजे, रायटिंगच्या हिशोबाने काम केलं पाहिजे, एक्सेट्रा एक्सेट्रा. ऑलराईट, पण ठीक आहे, ते एक लर्निंग प्रोसेस आहे. हात जळल्याशिवाय आपल्याला कळत नाही की आपण काय करायचं आणि काय नाही करायचं. ओके, सो त्यात मी पूर्ण एक वर्ष लॉस केला.
पार्ट मी ट्रेड बंद करून मी लर्न केलं, अजून पार्ट ट्राय केला, पण माझं माइंडसेट एक ग्रीडीपणाचं मुळे मी मला सक्सेस नाही झाली. ओके, सो मी जवळजवळ त्याच्यानंतर एक त्यांनी नंतर एक स्विंग ट्रेडिंगचं काम त्यांनी सुरू केलं पाच लाखाच्या कॅपिटलनी. सोफा त्याच्यावरती पन्नास हजारचा प्रॉफिट बुक केलं. कॉंग्रॅच्युलेशन, दहा टक्के प्रॉफिट, पन्नास हजारचा प्रॉफिट पाच लाखावरती बघताना तसं छोटा वाटतो जर आपण एक ऑप्शन ट्रेडर जर आपण बघेल तर, पण ऑप्शन ट्रेडर म्हणाल अरे माझं कॅपिटलच पन्नास हजार आहे आणि पन्नास हजार तर मी जर मस्तपैकी दहा पंधरा वीस हजार कमवतो, दहा दहा दिवसाला पैसा डबल करतो, पण शेवटी ते परत पैसे लॉसेसमध्ये पण होतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. पण स्विंग ट्रेडिंगवरती जो पण आपला इन्कम बनतो एकदम तगडा इन्कम बनतो, त्याला तुटायला, तो पैसा आपल्या हातातून निसटायला खूप डिफिकल्ट आहे, लक्षात ठेवा. सो पन्नास हजारचा तुमचा स्ट्रॉंग प्रॉफिट झालाय, खूप चांगली गोष्ट, कॉंग्रॅच्युलेशन. ओके, आणि आता मला याचे आता आता महत्वाचा पॉईंट समजून घ्या, साईड इन्कम म्हणून मला बिझनेस करायचा प्लॅन केला आहे. ओके, माझे मी माझी एक फर्म बनवून दुसऱ्यांची CAPITAL इन्व्हेस्टमेंट म्हणून अजून CAPITAL घेऊन त्याला मंथली आणि अॅन्युअली जस्ट रिटर्न मिळवून द्यायचे हे प्लॅन करतो आहे. ओके, हे सगळे जे पण प्रॉफिटेबल स्विंग ट्रेडर असतात ना, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा एक पार्ट एक येतो की मी दुसऱ्यांचं CAPITAL घ्यावं, मार्केटमध्ये ट्रेड करावं, एक ठराविक टक्केवारी त्यांना द्यावी आणि नंतर त्याच्यानंतर आपण त्याच्यामधनं आपला पैसा साईडला काढून एक, एक कारण शेवटी परत मोठा CAPITAL, मोठा प्रॉफिट, सेम टक्केवारीवरती मोठा पैसा प्रॉफिट कोणाला नाही आवडेल, राईट? सो हे त्यांचं म्हणणं आहे. सो मला या बाबतीत गायडन्स द्या, देऊ शकता की मी जे करतो आहे ते तुम्हाला बरोबर वाटत आहे का? ओके, अजून काही ॲडिशनल केलं पाहिजे का, तर थोडं गाईड करा. ऑलराईट, सो आता समजून घ्या, शेअर मार्केट किंवा फायनान्शियल मार्केट हे एवढं स्ट्रिक्टली रेग्युलेटेड गोष्ट आहे ना मित्रांनो. म्हणजे जर डॉक्टरचं प्रोफेशन जर बघाल, डॉक्टर की जसे डॉक्टरचं रेग्युलेटेड असतात किंवा डॉक्टरचं जेवढं प्रेशर असतं, सेम दुर्बिणीने आपले जे पण रेग्युलेटर्स आहे ह्या मार्केटला बघत असतात. कारण शेवटी एका व्यक्तीचा तुम्ही फायनान्शियल जेव्हा आपण बोलतो, डिस्कस करतो, किंवा इव्हन कोणी पण, इव्हन मी पण युट्यूबवरती बोलताना बहुत खूप विचार करून बोलतो, कारण माझ्या बोलण्याने कोणी इन्फ्लुएन्स होऊन नको त्या भलत्या गोष्टी करायला लागला आणि फायनान्शियल त्यांच्या बिझनेसची किंवा धंद्याची किंवा घराची वाट जर लागली तर बरेच लोक काही विचित्र गोष्टी करू शकतात. सो फायनान्स हा एक एकदम समजून जावा, एकदम एकदम घराचा, कुठल्याही फॅमिलीचा खूपच एकदम नाजूक कडी आहे, आपण समजून घ्या.
सो लोकांचा पैसा घेऊन मार्केटमध्ये ट्रेड करून काम करणं खूपच खूपच पहिले तर टेन्शनचं काम आहे टू बिगिन विथ. आता पहिला हे समजून घ्या की हे फर्स्ट ऑफ ऑल जर तुम्हाला लोकांचा पैसा घेऊन लिगली काम करायचंय, ओके, लिगली आपण बोलणार आहोत चॅनलवरती, लिगली जर काम करायचं असेल तर तुम्हाला SEBI registered portfolio management services चालू करायला लागणार. Okay, SEBI registered portfolio management services चालू करण्यासाठी तो लायसन्स घेण्यासाठी तुम्ही गुगल करू शकतात. ओके, कधीतरी डिटेलमध्ये पुढे व्हिडिओ आणेन, पण एक सांगतोय, तुमची नेटवर्थच दोन ते पाच कोटी रुपयाची असली पाहिजे. मिनिमम रिक्वायरमेंट दोन ते पाच कोटी रुपयाची. आता तो एक्झॅक्ट आकडा तुम्ही गुगल करा, पण करोडोमध्ये आहे तो आकडा की तुमची स्वतःची पहिले नेटवर्थ तेवढी असली पाहिजे. ते नेटवर्थ असल्यानंतर तुम्ही ते सेबीला लायसन्ससाठी अप्लाय करू शकता. आणि लायसन्सला अप्लाय केल्यावरती पण तुमच्याकडे गिरायक कसले येणार, क्लायंट्स कसले येणार, एच एन आयज येणार. एच एन आयज म्हणजे काय, जो पण मिनिमम पन्नास लाख रुपयाच्या वरती जर इन्व्हेस्ट करायला रेडी असेल तो व्यक्ती तुमच्याकडे पैसे देऊ शकतो. आता ह्यातले हे दोन्ही पण पॉइंट्स मीट ऑफकोर्स मॅक्सिमम लोकांचे होत नाहीत. सो त्यामुळे आपण लीगल या गोष्टी करूच शकत नाही. सो म्हणून संतोष, पहिला माझा सरळ सरळ ऍडवाइस राहील की काही पण मार्केटमध्ये आपण इलिगल करायचं नाही. जे पण लायसन्सेस आहेत, ज्या पण गोष्टी लागतात ते लिगली आपण पहिला घ्यायच्या, त्या त्या लेवलला मीट करण्यासाठी आपला CAPITAL स्वतःचा उभा करायचा आणि नंतर त्या गोष्टी करायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे इव्हन जरी तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबर्सचा पैसा घेतला, ओके, घरच्यांचा पैसा घेतला, तुमच्या नातेवाईकांचा पैसा घेतला, एक्सेट्रा एक्सेट्रा, जे कोण तुम्हाला कंप्लेंट करणार नाही, कोण काय बोलणार नाही, ओके, असे पण लोक करतात की बाबा माझा भावाचा पैसा घेणार, माझ्या बहिणीचा, माझ्या मेवण्याचा, एक्सेट्रा एक्सेट्रा लोकांचा घेऊन करतात. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा त्या CAPITALने तुम्ही काम करणार वर्सेस जे तुम्ही स्वतःच्या CAPITALने जे काम करतात ना, त्याच्यामध्ये जे प्रेशर जे येतं ना, प्रेशर ते टोटली डिफरंट लेवलचं आहे. ते तुम्हाला हँडल करता येईल का, हा प्रश्न पहिला तुम्हाला स्वतःला विचारणं गरजेचं आहे. दुसऱ्याचा पैसा घेऊन काम करणं खूपच टेन्शनची बाब आहे. सो म्हणून पाच लाखावरती तुम्ही पन्नास हजार रुपये जरी कमवले असतील, जो पण तुम्ही प्रेशर घेऊन काम केले असेल त्याच्यात दहा ते वीस किंवा शंभर पटींनी प्रेशर जास्त असणार जेव्हा तुम्ही बाहेरचा पैसा घेऊन काम कराल तेव्हा. कारण तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे. कारण समोरच्याला लॉस करणार नाही, समोरच्याला प्रॉफिटही करणार नाही. तो म्हणाल एवढेच कमवून दिले तुम्हाला, याच्याने काय होणार आहे माझं, फक्त पंधरा टक्के, हे तर मी पतपेढीमध्ये जास्त कमवेन, मी कर्ज देईल कोणाला जास्त, वर्षाला छत्तीस टक्के कमवेन सावकारी व्याज.
सो लोक तुम्हाला कंप्लेंट करणार, उलट त्याच्यावरती व्यतिरिक्त लॉस जर झाला, ओके, लॉस जर झाला इन this केस, तर मग काय खैर नाही. कारण लोकांना कोणालाही लॉस पचवायला आवडत नाही, लॉस घ्यायला आवडत नाही. तर म्हणणार अरे कशाला पैसे घेतलेच कशाला तू माझ्याकडनं, तू लॉस करणार होता तर. कारण का-, काही झालं समजा मार्केटमध्ये, ओके, स्विंग ट्रेड जरी घेतला समजा तुम्ही, अ, मोठ्या चांगल्या टॉप टाटा, रिलायन्स आणि अशा टाईपची कंपनीमध्ये अडकून जरी बसलात तरी ते समोरच्याला काय कळणार नाही की बाबा हे शेअर चांगले आहेत, परत वर येतील, प्रॉफिट होईल. नाही, त्याला दिसणार तू माझा लॉस केलाय, मग तुमची कॉलर पकडली जाणार. आणि आपला मराठी माणूस आपल्याला काही कोण आपल्या कॉलर पकडेल असे काही काम आपल्याला करायला आवडत नाही, राईट? सो लिगली जरी गेलात तरी पहिले ते क्रायटेरिया मीट करा. ओके, घरच्यांचा जरी पैसा वापरायचा असेल तरी तुम्हाला माझं सजेशन असेल अजिबात वापरू नका. ओके, मनी मॅनेजमेंटच्या, लोकांच्या मनी मॅनेजमेंटच्या बिझनेसमध्ये जाऊच नका इलिगली तर अजिबातच नाही. आणि लिगली करायचं असेल तरी प्रेशर येणार म्हणजे येणार. आणि त्यासाठी एनिवेज तुमचे कॉन्टॅक्ट त्या लेवलचे झालेले असतील आणि मे बी तेव्हा तुमचं प्रेशर हँडलिंग तुम्हाला येईल जेव्हा तुमच्याकडे पी एम एस मॅनेजरचं लायसन्स सेबी रजिस्टर्ड तुमच्याकडे आलं तेव्हा. ऑलराईट, आता ह्याच्या अर्थ आता ॲज अ बिझनेस परत सांगतो, share market as a business करायला पण बरेचसे ऑप्शन्स आहेत, इतर गोष्टी आपण करू शकतो लिगली. ऑलराईट, तुम्ही एक सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट बनू शकतात, लोकांना टिप्स किंवा ॲडवाइस ऑफिशियली देऊ शकतात. त्यासाठी बेसिक त्यांचे एक्झाम्स आणि जे क्रायटेरिया आहेत. ऑलराईट, आता सध्या तर अजून एक नवीन रिसर्च पेपर आलेला आहे त्यांचा. ऑलराईट, सो त्याच्यामध्ये इव्हन ग्रॅज्युएशनवाल्या लोकांना आणि सेबी रजिस्टर्ड अनालिस्ट होऊ शकतात, ते आता लवकर झाल्यावरती सगळे होतील लोक. सो ते एक ऑप्शन ओपन होतं. लोकांना सरळ टिप्स किंवा ॲडवाइस लायसन्स घेऊन दिलं तर त्यात काही इन्व्हेस्टमेंट पण इनिशियल लागत नाही. और म्हणजे तुमची बेसिक CAPITAL रिक्वायरमेंट खूपच कमी आहे, काही हजारो रुपयाची CAPITAL रिक्वायरमेंट आहे त्याला चालू करायला इंडिव्हिज्युअल लायसन्स. ओके, ते एक आहे. किंवा तुम्ही म्युच्युअल फंड मॅनेजर बनू शकतात, सॉरी मॅनेजर नाही, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर बनू शकतात, तिकडनं इन्कम येणार. ऑलराईट, लोकांना ट्रेनिंगच्या माध्यमातून शिकू शकतात. ऑलराईट, जस्ट ट्रेनिंगवरती आलो म्हणून जस्ट सांगू इच्छितो, ज्याला पण माझ्याकडनं माझ्या डोळ्यात देखत माझ्या बाजूला माझ्या समोर बसून जर गोष्टी शिकायच्या असतील प्रायव्हेट ट्युशन फॉर्मॅटमध्ये, तर माझी क्लासरूम सेशनची बॅचेस मी सुरू केलेल्या आहेत. जर तुम्हाला या क्लासरूमला यायचं असेल ऑलराईट, तर WhatsApp करा माझ्या नंबरवरती. Okay, eight four five two nine three five two five two, eight four five two nine three five two five two. Okay, comment खाली दिसतोय ते नंबर येतोय, त्याच्यावरती तुम्ही WhatsApp केलं, माझी टीम तुम्हाला कोर्स डिटेल्स पाठवेल. फीज विथ डिस्काउंट वेगवेगळ्या टाईपचे आहेत. ओके, डेट वाईज जे पण बॅचेसचे डिस्काउंट आहेत ते पाठवेल, अपकमिंग बॅचेस जी काय असेल ती. ऑलराईट, महत्वाचं म्हणजे परत ह्या कोर्समध्ये त्या लोकांनीच यावं ज्यांना वाटतंय की येस, माझं एक स्ट्रॉंग CAPITAL आहे, एक मोठं लाखांमध्ये CAPITAL आहे आणि मला अजून नॉलेज प्रॉपरली इन्व्हेस्ट करायचं असेल तर यावं. कारण तसं बघायला गेलं फ्री वेबिनार सिरीज जर तुम्ही केली आणि इकडे जर तुम्ही आलात, नॉलेज वाईज सगळं सेमच आहे, फक्त एवढंच डिफरन्स आहे की मी तुमच्यासमोर बसून रट्टा मारून ते सगळं तुमच्याकडनं करून घेणार. ओके, मास्टरजी सारखं छडी घेऊन, जेणेकरून तुम्ही एक पण गोष्ट विसरला नाही पाहिजे. अरे सो या तीन दिवसाची असणार आहे आणि जॉईन करायचं असेल तर WhatsApp करा सांगितल्या नंबरवरती. ओके, सो अशा प्रकारचे आपल्याकडे वेगवेगळे ऑप्शन्स मित्रांनो अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. ओके, जिकडनं आपण वेगवेगळे लिगली आपण जाऊ शकतो. परत सांगतो, हे रेग हायली रेग्युलेटेड मार्केट आहे. ओके, तुम्ही कुठलीही गोष्ट तुम्हाला जर पेड फॉर्मॅटमध्ये करायची असेल, पैसे घेऊन जर समोरच्याकडनं कशा करायचं असेल तर ते सगळे रेग्युलेशन नीट पहिले चेक करा. कारण आपण काय करतो, धंदा सुरू करतो पण आपल्याला माहिती नसतं ह्याच्या मागे रेग्युलेशन काय काय. ओके, सो तात्पर्य एवढंच आहे व्हिडिओचं बॉटम लाईन इकडे हे संपवू इच्छितो की कोणाचाही पैसा घेऊन करू नका, ते इलिगल आहे. जर तुमच्याकडे लायसन्स, सेबी रजिस्टर्ड लायसन्स नसेल तर. इव्हन तुम्ही तुमच्या फॅमिलीला पैसा घेतला तर सायकोलॉजिकली तुम्हाला तो पैसा ते CAPITAL हँडल करता येईल का ते पहिला तुम्ही विचार करा. ओके, ते टेस्टिंग जर करायची असेल तसं तर फ्युचर्समध्ये काम करा. स्वतःच्याच कॅपिटलनी, पाच लाखाच्या कॅपिटलनी फ्युचर्समध्ये काम करून बघा प्रेशर तुम्हाला हँडल होत आहे की नाही, कारण तो पण काइंड ऑफ बॉरोड पैसाच आहे. किंवा मार्जिन ट्रेडिंग फंडिंग करून बघा जमतंय का बघा, नाही जमणार कारण खूपच प्रेशर वेगळं असतं त्याच्यामध्ये. सो ती सायकोलॉजी डेव्हलप करण्यासाठी पहिला पाच लाखावरती दहा टक्के नाही, पाच लाखाचे पहिले पन्नास लाख करता येतात का पहिला ते बघा. आणि एनिवेज तुम्ही पाच लाखाचे पन्नास लाख करायला जाल तोपर्यंत तुमचं CAPITAL जे रिक्वायरमेंट्स असतात, जे एक्सपिरियन्स जो लागतो तो तुमचा तोपर्यंत डेव्हलप झालेला असेल आणि मग तुम्ही एनिवेज लोकांचं CAPITAL मॅनेजमेंटच्या बिझनेसमध्ये लिगली सेबी रजिस्टर्ड होऊन as a P M S manager तुम्ही या गोष्टी करू शकता. <clears throat> मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. ऑलराईट, परत सांगतो, शेअर मार्केटचं नॉलेज हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला प्रॉफिटेबल राहणं खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही प्रॉफिटेबल राहू शकतात तर मार्केट तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून रिवॉर्ड करेल, वेगवेगळ्या माध्यमातून रिवॉर्ड करेल. ऑलराईट, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.